वर्षप्रतिपदा गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर महाविकास आघाडीनं राजकमल चौकात गुढी उभारली. पूजा अर्चना करून फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. एक राजा प्रजेवर अन्याय करीत होता, प्रजेने त्याला हाकलून लावले, अशा पौराणिक कथा सांगून बळवंत_वानखडे यांना निवडून देण्याचे आवाहन यशोमती ठाकूर यांनी केलंय. यावेळी महाविकास आघाडीचे नेते, पदाधिकारी उपस्थित होते.
महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत_वानखडे यांनी राजकमल_चौकात गुढी उभारून पूजा अर्चना केली. काँग्रेस उमेदवार बळवंत_वानखडे, माजी राज्यमंत्री यशोमती ठाकूर, डॉक्टर सुनील देशमुख, माजी खासदार अनंत गुडे, काँग्रेस प्रदेश पदाधिकारी भैया पवार, बबलू शेखावत, सुनील खराटे, पराग गुडदे, समाजसेवक नितीन कदम, विलास इंगोलेसह अनेक महाविकास आघाडीचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यकर्त्यांनी घोषणा दिल्या.
महाविकास आघाडीचा वारे पंजा, वारे पंजा, बोल भारत माता की. बळवंत भाऊ तुम आगे बढ़ो, वारे पंजा, महाविकास आघाडीचा, भारत माता की.
एक राजा प्रजेवर अन्याय करीत होता, प्रजेने त्याला हाकलवून लावले. पौराणिक माहिती विशद करून बाहेरून आलेले येथे गुंडगर्दी करताहेत. बळवंत_वानखडे अत्यंत सालस, जमिनीवर राहणारा असा आहे. बळवंत_वानखडे यांना निवडून देण्याचे आवाहन माजी राज्यमंत्री यशोमती ठाकूर यांनी केलं.
मी मागच्याही वर्षी गुढी उभारली होती. आज इलेक्शन आहे म्हणून नाही उभारली. काही लोक इलेक्शन आले की सगळे सण करतात आणि नंतर धर्माच्या नावाने विभाजन करण्याचा प्रयत्न करतात. मी मगा असं बोलले गुढी उभारल्यानंतर की आपण शके म्हणतो ना, तर ते का पडलं? नाशिक प्रांतामध्ये त्याला वेगळं नाव आहे पौराणिक इतिहासामध्ये लिहिलेलं. एक राजा होता जो बाहेरून आलेला होता आणि त्या राजाने स्थानिकांवर खूप छळ केले होते. मग स्थानिकांनी असं ठरवलं की आता याचा सर्वनाश करायचा. मला असं वाटतं की त्याच्यानंतर ती गुढी उभारल्या गेली. असं वाटतं का ही फॅक्ट आहे की त्याच्यानंतर गुढी उभारण्याची ती प्रथा सुरू झाली आणि विजयाची गुढी स्थानिकांनी उभारली. अमरावतीमध्ये बाहेरून आलेले लोक इतकी दादागिरी, इतकी गुंडशाही, इतकी दडपशाही, एकदम लँड माफिया. तुम्ही भातकुली एरियामध्ये MIDC मध्ये गेलात तर तिथं त्यांनी त्यांचा कब्जा करून टाकलेला आहे. अमरावतीमध्ये काही लोक मला भेटले की त्यांची दुकानं ते खाली करायला लावत आहेत. तुम्ही बघता रेल्वे स्टेशनची जागा कशी हडप केलेली आहे. त्याच्यामध्ये क्लॉजेस असतात आणि ते क्लॉजेस काही सरकारला दिसत नाही आहेत का? ते क्लॉजेसचं उल्लंघन करतायत आणि मोठ्या प्रमाणामध्ये वसुलीची गुंडगिरी एका माध्यमातून इथं सुरू आहे, त्याचा सर्वनाश होतोच आहे आणि त्या सर्वनाशाची विजयाची गुढी आज आम्ही उभारली आणि ज्या दिवशी निकाल लागेल त्या दिवशी देखील तुम्हाला याचं चित्र दिसेल. बघा, विभाजन करण्याचा पूर्ण प्रयत्न करतायत, कशा प्रकारे कोणाला किती खंडणी देतायत आणि किती खंडणी वसूल करतायत त्याच्यावरनं उमेदवार देखील ठरवतायत. बळवंत वानखडे अतिशय सालस आणि जमिनीवर राहणारा कार्यकर्ता आहे, शेतकरी पुत्र आहे. शेतकऱ्यांचा छळ सगळ्यात जास्त कोणी केला असेल तो केंद्र सरकारने केलेला आहे आणि त्याचं उत्तर त्यांना निकालाच्या दिवशी मिळणार आहे.
मराठी वर्षातील पहिला दिवस आहे. आपण मतदारांना, नागरिकांना या मराठी दिवसाच्या निमित्त काय आवाहन कराल?
मराठी अस्मिता आपली जागृत होऊ द्या. कोणी आपल्यावर दादागिरी करत असेल आणि कोणी इथं व्यापार लावला असेल तो त्या ठिकाणी निस्तानुभूत झाला पाहिजे, याच्याकडे आपल्याला लक्ष केंद्रित करावं लागेल आणि खऱ्या अर्थानं आपल्या अमरावतीची संस्कृती, मराठी संस्कृती जी आहे त्याला जोपासण्याचं काम आपण केलं पाहिजे. मतदानाला मोठ्या प्रमाणात निघालं पाहिजे, मतदान झालं पाहिजे आणि सर्वधर्म समभाव हा आपले पाईक आहोत आपण त्याचे, तो या ठिकाणी मेंटेन राहिला पाहिजे, एवढी विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
माजी खासदार अनंत गुडे यांनी महाविकास आघाडीने विजयाची गुढी उभारली आहे असं सांगितलं.
महाविकास आघाडीच्या वतीनं आज राजकमल चौकात आज जो वर्ष प्रतिपदा आहे, मराठी जे नवीन वर्ष आहे, या नवीन वर्षाच्या निमित्तानं महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी गुढी उभारण्यात आली आहे. कसं आहे, गुढी हे विजयाचं प्रतीक आहे. गुढी ही दुष्टांना नाश करणारी आहे आणि खऱ्या अर्थानं म्हणजे अशी एक कथा आहे की एका एक राजा झाला होता आणि तो राजा बाहेरून येऊन दुसऱ्या राज्यामध्ये राज्य करत होता आणि त्या ठिकाणच्या लोकांवर जबरदस्ती करून त्या ठिकाणची धनसंपत्ती लुटून तो आपल्या राज्यात येत होता आणि म्हणून त्या भागातल्या लोकांनी त्या राजाला हाकलून लावलं आणि तो हाकलून लावण्याचा जो दिवस होता त्या आनंद म्हणून त्यांनी गुढी उभारल्या गेल्या होत्या. अमरावती जिल्ह्यात देखील जे बाहेरचे आहे त्या बाहेरच्यांना या ठिकाणाहून हाकलून लावून खऱ्या अर्थानं मराठी माणसाचा झेंडा हा अमरावती जिल्ह्यावर फडकला पाहिजे म्हणून आज महाविकास आघाडीने गुढी उभारलेली आहे. महाविकास आघाडीच्या उमेदवार बळवंत वानखडे यांचा विजय हा निश्चित आहे.
माजी राज्यमंत्री डॉक्टर सुनील देशमुख यांनी सिटी न्यूजला प्रतिक्रिया देताना 3-3.5 लाखांनी बळवंत वानखडे निवडून येतील असा विश्वास व्यक्त केला.
प्रचार यात्रा सुरू झालेली आहेत.
आणि जो उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांचा जो मिळत आहे त्या पाहून आम्हाला असं वाटतं की आमचा उमेदवार कमीत कमी 3-3.5 लाख लोकांना मतांनी निवडून येईल. प्रचार यात्रेमध्ये पदयात्रेमध्ये लोक बाहेर येऊन बळवंतरावचा सत्कार करत आहेत आणि एकंदर जे वातावरण आहे ते वातावरण पूर्ण महाविकास आघाडीच्या फेवरमध्ये असं आम्हाला वाटतं. त्यामुळे आमच्या उमेदवार कमीत कमी 3-3.5 लाखांना विजय होईल याची आमच्या खात्री आहे.
उबाठा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुनील खराटे यांनी प्रतिक्रिया दिली. षडयंत्र होऊ देणार नाही, महाराष्ट्राचं गतवैभव परत आणू, विजयाची गुढी उभारू असा विश्वास व्यक्त केला.
सर्वप्रथम गुढीपाडव्याच्या म्हणजे मराठी नववर्षाच्या सर्व महाराष्ट्रातील बांधवांना मी शुभेच्छा देतो. आणि आता सर्व मोठ्या नेत्यांनी या ठिकाणी बोलले, एक गोष्ट सांगितली त्यांनी की बा कशामुळे गुढी उभारली जात होती, तर त्या नाशिकच्या ठिकाणी एक राजा दुसऱ्या ठिकाणी नेऊन ते लूटपाट करून आता तीच परिस्थिती सध्या महाराष्ट्रात आहे. आणि महाराष्ट्राच्या मराठी लोकांच्या हक्कांचं हे महाराष्ट्र आणि त्यात सर्व लोकांना समाविष्ट केलेलं असं हे महाराष्ट्र, या महाराष्ट्राचं आर्थिक महत्त्व देशाच्या राजकारणातून खतम करण्यासाठी किंवा कमी करण्यासाठी जे प्रयत्न बाजूच्या राज्यातून चालू आहे ते आपण सर्वजण पाहतात. आणि या महाराष्ट्रातलं सर्व वैभव, कितीतरी लोकांचे रोजगार म्हणजे हिऱ्याचे कारखाने असो, IFSC केंद्र असो, एअर इंडियाचं ऑफिस असो, वेदांता फॉक्स असो, असे कित्येक उद्योगधंदे, कित्येक मोठमोठे प्रोजेक्ट्स या महाराष्ट्रातून बाजूच्या राज्यात जात आहेत. आणि यावरून निश्चित असा सर्व महाराष्ट्रीय जनतेच्या मनात एक निर्माण झालेला भास निर्माण झालेला आहे किंवा एक कन्फर्म ही गोष्ट झालेली आहे की ह्या महाराष्ट्राचं संपूर्ण वैभव हे दुसऱ्या राज्यात नेऊन ह्या महाराष्ट्राचं आर्थिक महत्त्व देशाच्या राजकारणातून कमी करायचं आणि महाराष्ट्राच्या पूर्ण महाराष्ट्रातल्या तरुण लोकांचा रोजगार सुद्धा या ठिकाणाहून घेऊन जायचा. हे राजकारण, हे षडयंत्र आम्ही होऊ देणार नाही. आणि त्यासाठी आजची ही गुढी या महाराष्ट्राच्या सर्व मराठी माणसाच्या मनावर बिंबवण्यासाठी आम्ही उभी केलेली आहे की महाराष्ट्राचं वैभव, गतवैभव पुन्हा एकदा आपलं परत आणायचं आणि जे आहे ते सुद्धा शाबूत ठेवायचं, या लोकांच्या हाती जाऊ द्यायचं नाही. आता या ठिकाणी काही लोकांनी सांगितलं की बाहेरच्या ठिकाणाहून आलेले लोक इथं दादागिरी करतात, तर ते दादागिरी आम्हाला संपुष्टात आणायची आहे. आणि येणाऱ्या या 4 जूनच्या निकालानंतर या ठिकाणी परत गुढी उभारल्या जाईल असा आम्हाला विश्वास आहे. ती विजयाची गुढी असेल. आणि आमचा जो उमेदवार आहे बळवंत वानखडे, अत्यंत सालस, अत्यंत लोभस, अत्यंत साधा, अत्यंत नम्र, म्हणजे एक राजकारणी कसा असावा याचं उत्तम उदाहरण. ज्या अमरावतीचं राजकारण या लोकांनी नासवलेलं आहे, अक्षरशः जे भाऊसाहेब पंजाबराव देशमुख असो, त्यांच्यापासूनचं सुदाम काका देशमुख असो, आणि संतांची भूमी आहे, संत तुकडोजी महाराज, संत गाडगे महाराजचं वास्तव्य या ठिकाणी राहिलं आहे. साक्षात परमेश्वर म्हणजे श्रीकृष्ण भगवानाचं वास्तव्य या ठिकाणी राहिलेलं आहे. असा हा जिल्हा, ह्या जिल्ह्याचं राजकारण नासवण्याचं जे पाप या लोकांनी केलं आहे ते पापाचा अंत या 4 जूनच्या निकालानंतर होणार आहे असा आम्हाला दृढ विश्वास आहे. त्यामुळे आम्ही आमच्या बळवंत वानखडे या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी आटोकाट प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी गुढीपाडव्याच्या निमित्त शुभेच्छा देताना मी अमरावतीकर जनतेना ही सुद्धा विनंती करतो की या खरोखर पात्र असलेल्या माणसाला आपण निवडून द्यावं. धन्यवाद.
समाजसेवक नितीन कदम यांनी सिटी न्यूजला प्रतिक्रिया देताना सांगितलं की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा हा लढा आहे. बळवंत वानखडेंना भरघोस मतांनी निवडून द्या असं आवाहन केलं. यासोबतच सर्व नागरिकांना मराठी नववर्षाच्या शुभेच्छा दिल्या.
आज मराठी नववर्षाचा गुढीपाडव्याच्या दिनानिमित्त काँग्रेस पार्टी आणि महाविकास आघाडीच्या राजकमल चौकात भव्य गुढी उभारण्यात आली. इथून आज आमची खरी प्रचाराची एक सुरुवात झाली आणि बडनेरावासी आणि अमरावती जिल्ह्यातल्या सर्व वासियांना गुढीपाडव्याच्या एक हार्दिक शुभेच्छा. ही जी लढाई आहे धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे. आता ही जनतेच्या न्यायालयात येऊन पोहोचलेली आहे. आता जनता यांना धडा शिकवणार. अमरावती मतदारसंघाचा सगळ्या वासियांना माझी विनंती आहे की जास्तीत जास्त मताने बळवंतराव वानखडे यांना निवडून द्या. त्यांचं बोध चिन्ह आहे पंजा, बटन नंबर आहे 2.
आज गुढीपाडवा आहे, एक शुभ दिवस हा मानला जाते. त्या शुभ दिवसाचं औचित्य साधून आणि गुढी उभारून महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी आज या कार्यालयाचं उद्घाटन केलं. निश्चितच ही विजयाची नांदी आहे आणि विजय हा निश्चित आहे.